श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. अमावस्येला प्रारंभ होत आहे. दिनांक 24 जून 2025 वार मंगळवार संध्याकाळी 7 वाजता सुरू होत आहे. दिनांक 25 जून 2025 वार बुधवार दुपारी 4 वाजून 2 वाजता समाप्त होत आहे अमावस्या. अमावस्येची सेवा अप्रत्यक्षपणे लक्ष्मीची सेवा. अमावस्येचं महत्त्व हे स्कंदपुराणमध्ये खूप सांगितलेलं आहे. अमावस्येला मृतपूर्वजांसाठी पितृतर्पण विधी हा पण करत असतो. त्याचप्रमाणे आपण फूल, पाने, फळे हे आपण तोडत नाही, कारण ब्रह्महत्येचं पाप आपल्याला लागत असतं. अमावस्येच्या दिवशी शेतीत काम करू नये असं आपण आपल्या ऐकण्यात आहे. या दिवशी घराचा उंबरठा गोमूत्राने हळद कालवून हळदीनं सारून घ्यायचा आहे. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी आपल्याला आज मी तुम्हाला अमावस्येच्या दिवशी कोणती सेवा करायची आहे, ती विशेष का आहे हे तुम्हाला सांगणार आहे. हिरण्यदान असेल किंवा भैरवचंडी पाठ असेल तो कसा करायचा, हिरण्यदानाचा संकल्प कसा करायचा याबद्दल आजचा हा व्हिडिओ आहे. तर आपल्याला जर आळस आला असेल तो झटकण्याचा दिवस किंवा घरातील जाळे जळमटे काढण्याचा दिवस तो म्हणजे अमावस्येचा दिवस. आपलं देवघर असेल ते देखील आपल्याला स्वच्छ करायचं आहे. त्याचबरोबर पौर्णिमा म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी उपासना करायची, सेवा करायची, तो करण्याचा दिवस म्हणजे पौर्णिमा. अमावस्येच्या दिवशी आपण स्वच्छतेचा त्या दिवशी अवलंब करायचा आहे. तर 24 जूनला सायंकाळी 7 वाजता जेव्हा अमावस्या लागणार आहे तर त्या दिवशी ही सेवा न करता आपल्याला 25 जूनला सूर्यानं बघितलेली अमावस्या ती म्हणजे उद्या. सर्वप्रथम आपल्याला सकाळी आंघोळीच्या पाण्यात गोमूत्र हळद टाकून आपल्या सर्वांना स्नान करायचं आहे. आणि हे झाल्यानंतर अमावस्येच्या दिवशी आपल्याला उंबरठा लेपन, घर स्वच्छ करणं, त्याचबरोबर पूजे अगोदर आपल्याला नित्यसेवा ग्रंथातील पितृसूक्ताचं हवन करायचं आहे. पितरांचा फार मोठा आशीर्वाद आपल्याला मिळून सर्वत्र यश मिळायचं आहे. तर पितृस्तोत्र देखील आपल्याला वाचायचं आहे. मग त्यानंतर आपण सर्व देवांचा अभिषेक करायचा. आपले कुलदेवता, कुलदैवत तसंच आपले पितृ पण आपल्यावर खूप महत्त्वाचे आहेत, कारण त्यांचा आशीर्वाद आपल्याला हवा असतो. प्रत्येक अमावस्येला हिरण्यदान करायचं आहे, ते कोणीही करावं. त्यात हिरण्यदान करत असताना आपल्याला त्यामध्ये काय करायचं आहे, तर अमावस्येच्या दिवशी स्वतः आपण काही खाण्यापिण्या अगोदर शक्यतो 12 ते 12:30च्या दरम्यान जानवं जोडं, 1.25 पावशेर पेढे, 11 रुपये अथवा यथाशक्ती दक्षिणा या 3 वस्तू ब्राह्मणास दान देणं. आणि जर ब्राह्मणाला आपण ज्या वेळेला हे दान करतो हिरण्यदान, त्यावेळेस आपण पेढा ब्राह्मणाला प्रसाद म्हणून देतो, तर तो प्रसाद आपल्याला ते परत जर केला त्यांनी तर तो आपल्याला खायचा नाही.
ही वेळ पाळता येत असेल तर ठीक, नसेल येत तर तो फक्त कुठल्याही प्रकारचं अन्न त्यावेळेला घ्यायचं नाही. त्यावेळेला अन्न घेण्या अगोदरच आपल्याला हिरण्यदान करायचं आहे. जर कोणाला राहू दोष, कालसर्प, पितृदोष, नारायण नागबली या सेवा सांगितलेल्या असतील, जर त्या त्यांच्याकडून झाल्या नसतील तर अशा लोकांनी देखील अमावस्येच्या दिवशी हिरण्यदान करणं खूप महत्त्वाचं आहे. ते हिरण्यदान तुम्ही सप्तधान्याच्या स्वरूपातही देऊ शकता किंवा 2 माणसाचं जेवण एवढं सामान देखील तुम्ही देऊ शकता. आणि अमावस्येच्या दिवशी दक्षिण दिशेला तोंड करून पितरांचं स्मरण करून दर अमावस्येला पितृस्तुती, पितृअष्टक म्हणायचं आहे. आणि ज्या वेळेला आपण हिरण्यदान करतो त्यावेळेला संकल्प करताना आपलं नाव, गोत्र व हे म्हणायचं आहे. आणि पितरांना सद्गती लाभण्यासाठी आम्ही हिरण्यदान देत आहोत असं म्हणून पाणी सोडायचं आहे. आणि त्यानंतर जर ब्राह्मण शिदा वगैरे घेत असेल तर ते तुम्ही करू शकता. हे प्रत्येक अमावस्येला आपल्याला करायचं आहे. हे करत असताना आपल्याला कुठलाही चूक होऊ द्यायची नाही. त्याचबरोबर आपल्याला भैरवचंडीचा पाठ देखील सर्वांना करायचा आहे. भैरवचंडीचा पाठ करणं म्हणजे काय, आई भगवतीची आणि भगवान कालभैरव म्हणजेच भगवान शंकरांची सेवा देखील आपल्याला करायची आहे. दर अमावस्येला घरी करताना दुर्गा सप्तशती हा ग्रंथ आपल्याला वाचायचा आहे. अमावस्येला देवाला नमस्कार करायचा, पाठ मांडायचा, त्यावर दुर्गा सप्तशती ग्रंथ ठेवायचा. आपल्याला बसण्यासाठी आसन, जपमाळ, लिंबू, पिवळी मोहरी, रक्षा हे जवळ ठेवून भैरवचंडी पाठ करताना साडी परिधान करून सौभाग्य अलंकार घालून भैरवचंडी पाठास बसावे. हे वाचताना हा ग्रंथ हातात घेऊ नये आणि हा ग्रंथ तुम्हाला पाटावरच ठेवायचा आहे. हा पाठ सुरू होण्या अगोदर आपल्याला दिवा, धूप, दीप, अगरबत्ती या गोष्टी करायच्या आहेत. आणि ज्या वेळेला आपण हा दुर्गा सप्तशती पाठाचा ग्रंथास सुरुवात करतो 1 ते 13 अध्यायपर्यंतमध्ये जेव्हा 1 ते 13 अध्याय आपण वाचन करतो त्यावेळेला उवाच हा शब्द येतो. ऋषी उवाच, देव उवाच, तर कालभैरवाष्टक त्यावेळेला आपल्याला म्हणायचं आहे. ज्या वेळेला ऋषी उवाच आलं त्यावेळेला आपल्याला कालभैरवाष्टक म्हणायचं आहे, त्याची फलश्रुती म्हणायची नाही. हा असं 1 ते 1 अध्याय सुरू होतो, मग उवाच म्हणताना कालभैरवाष्टक म्हणायचं, त्याची फलश्रुती म्हणायची नाही. पण जेव्हा 13वा अध्याय येतो त्यावेळेस पूर्ण कालभैरवाष्टक आपल्याला म्हणायचं आहे. भैरवचंडीने सर्व प्रश्न सुटतात. स्वामी जप असेल, नवार्णव मंत्र असेल, या गोष्टी आपल्याला त्यावेळेला करायच्या आहेत. आई भगवतीची सेवा आपल्याकडून होणं खूप महत्त्वाचं आहे. आणि आई भगवतीची सेवा ही आपण अमावस्येच्या दिवशी जर केली तर आपल्या घरावर कृपाछत्र नक्कीच आईचं राहतं, हे कधीही लक्षात ठेवायचं आहे.
भैरवचंडी पाठानंतर आपल्याला कर्पूर होम देखील सर्वांना कर्पूर होमच्या सेवेला देखील आपल्याला दर्श अमावस्येपासून सुरुवात करायची आहे. याबाबतचा व्हिडिओ, कर्पूर होमचा व्हिडिओ मी माझ्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. झालेली सेवा ही महाराजांचरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.